मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं khandve patil आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, गॅझेटी गॅझेटी म्हणजेच राजपत्र. तुम्हाला नावात बदल करायचा असेल, तुमच्या जन्मतारखेत बदल करायचा असेल किंवा तुम्हाला तुमचा धर्म जर बदलायचा असेल तर तुम्हाला गॅझेट काढावं लागतं. तर मित्रांनो, गॅझेट काढण्यासाठी आपल्याला कोणती प्रोसेस करावी लागणार किंवा गॅझेटसाठी आपल्याला किती खर्च लागणार किंवा गॅझेटसाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार, ए टू झेड माहिती मित्रांनो आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्हाला शासकीय कामामध्ये जर एखाद्या वेळेस नावात बदल करायचा असेल तर तुम्हाला गॅझेटच काढावं लागेल, गॅझेट शिवाय तुम्हाला कोणताच पर्याय नाही. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही आपल्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, कारण या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बरेच असे योजनेचे व्हिडिओ, शासकीय माहिती जी आर मी देत असतो. याचा तुम्हाला सर्वात आधी लाभ मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, गॅझेट कसं काढायचं आता चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे गुगल क्रोमवर. गुगल क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी आपले सरकार टाकून घ्यायचं आहे. आपले सरकार टाकल्यावर मित्रांनो या ठिकाणी आपले सरकार एक नंबरचं पेज आपल्याला ओपन करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी एक नंबरचं जे पेज आपण ओपन करून घेतलं. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपले सरकार या असं या ठिकाणी नवीन विंडो ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला न्यू युजर या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, पर्याय एक आणि पर्याय दोन. या ठिकाणी दोन्ही ऑप्शन पैकी आपण एक ऑप्शन या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी चेकमेट केल्यानंतर या ठिकाणी आपला जोही जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जोही आपला मोबाईल नंबर असेल एक्स वाय झेड तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ओटीपी पाठवा यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. आपला जोही रजिस्टर नंबर असेल या ठिकाणी आपल्याला ओटीपी या ठिकाणी आपल्याला ओटीपी जसाच तसा टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला पाहिजे तसं जे युजर नेम आपल्याला टाकायचं आहे ते युजर नंबर नेम या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चेक युजर नेम अवेलेबिलिटी यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. जर हे युजर नेम ऑलरेडी कोणी वापरलं नसेल तर या ठिकाणी आपल्याला हा युजर नेम वापरले. त्यानंतर आपला जोही पासवर्ड असेल एक्स वाय झेड तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला ज्याचे व्यक्तीचं आपल्याला नाव बदलायचं असेल किंवा जन्मतारीख बदलायचं असेल त्यांच्या आधारवर जेही नाव असेल ते नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण नाव मराठी टाकून घ्यायचं आहे आणि त्यांची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला फिल करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो चौकोनी डबा आहे त्या चौकोनी डब्यात क्लिक करून नोंदणी करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जो रजिस्टर असेल, जो युजर नेम असेल तो युजर नेम आपल्या या ठिकाणी रजिस्टर होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा आपलं जे अगोदरचं जे पेज होतं त्या पेजवर आपल्याला जायचं आहे. त्या पेजवर गेल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण जो युजर नेम पासवर्ड तयार केला तो युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकून घेतल्यानंतर कॅप्चा जसाच तसा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जोही जिल्हा निवडला असेल जिल्हा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. मित्रांनो लॉग इन केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी एक नवीन विंडो ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी चालू आपल्याला खाली स्क्रोल करायचा आहे. स्क्रोल केल्यानंतर industries energy and labour department यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मित्रांनो क्लिक केल्यानंतर पुन्हा या ठिकाणी एक नवीन विंडो ओपन होईल. त्यानंतर सर्च या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर Directorate of Government Printing of Stationery यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन दिसतील. यात अगोदर आपल्याला जर धर्माचा बदल करायचा असेल तर या ठिकाणी एक नंबरचं ऑप्शन घ्यायचं, नावात बदल करायचा असेल तर दोन नंबरचं ऑप्शन घ्यायचं आणि आपल्याला जर जन्मतारखेत बदल करायचा असेल तर आपल्याला तीन नंबरचं ऑप्शन घ्यायचं. तर मित्रांनो या ठिकाणी मला नावात बदल करायचा असल्यामुळे या ठिकाणी मी दोन नंबरचं ऑप्शन घेणार आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करणार. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी एक नवीन विंडो ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नेट थोडं स्क्रोल असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे. त्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आपल्याला नावात बदल करायचा असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी तीन नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे. तीन नंबरचा ऑप्शन घेतल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक नवीन विंडो पुन्हा ओपन होईल. नवीन विंडो ओपन झाल्यावर या ठिकाणी राजपत्र जाहिरात नावात बदल या ठिकाणी अशा प्रकारे दोन ऑप्शन दिसतील, इंग्लिश आणि मराठी. आपल्याला मराठीत चेंज करायचं असेल तर मराठी निवडायचं, इंग्लिशमध्ये चेंज करायचं इंग्लिश निवडायचं. थोडं खाली स्क्रोल करून घ्यायचं आणि फॉर्म डाउनलोड करा. हा फॉर्म आपल्याला मित्रांनो डाउनलोड करायचा आहे. आपल्याला नावात बदल करायचा असेल तर आपण त्या फॉर्मवर कसं माहिती भरायची समोर पाहणारच आहे. अशा प्रकारे फॉर्म डाउनलोड झाल्यानंतर त्याची आपल्याला मित्रांनो प्रिंट मारून घ्यायची आहे. प्रिंट मारल्यानंतर त्यामध्ये काय बदल करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणारच आहे. परंतु त्याआधी या ठिकाणी वरील सर्व अटी मला मान्य आहे यामध्ये क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करून ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन विंडो या ठिकाणी ओपन होईल. यानंतर मित्रांनो नवीन विंडो ओपन झाल्यावर या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन आपल्याला दिसणार आहे. अर्जदार हा सामान्य आहे का, सामान्य असेल तर एक नंबरचा ऑप्शन घ्यायचा. त्यानंतर अर्जदार मागासवर्गीय असेल तर दोन नंबरचा ऑप्शन, ओबीसी कुणबी असेल तर तीन नंबरचं आणि अर्जदार अल्पवयीन मायनर जर असेल अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर मायनरचा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो अर्जदार सामान्य आहे त्यामुळे मी या ठिकाणी सामान्य निवडणार आहे. त्यानंतर संबोधन या ठिकाणी स्त्री आहे, पुरुष आहे, कुमार आहे किंवा लग्न झालेली बाई आहे यापैकी आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे. तर या ठिकाणी मी श्रीमती निवडणार. त्यानंतर मित्रांनो अर्जदार जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मी जन्मतारीख टाकून घेणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी जन्मतारीख टाकून घेतली. त्यानंतर या ठिकाणी लिंक निवडून घेतलं. त्यानंतर आधार नंबर, मोबाईल नंबर, त्यानंतर या ठिकाणी जो आपला ऍड्रेसवर ऍड्रेस असेल ऍड्रेस या ठिकाणी टाकून घेतला आणि आपली ईमेल I D या ठिकाणी टाकून घेतली. त्यानंतर आधार नंबर जसा तसा टाकून घेतला. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका, गाव आणि पिनकोड. त्यानंतर जे अगोदरचं नाव होतं ते नाव या ठिकाणी आपण टाकून घेतलं अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला जे नाव नवीन टाकायचं आहे ते नाव या ठिकाणी आपण टाकून घेतलं. त्याचबरोबर आपल्याला नावात बदल करण्याचं जेही कारण असेल ते कारण या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे टाकल्यानंतर खाली एक चौकोनी डबा दिसेल, त्या चौकोनी डब्यात क्लिक करून प्रोसीड या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपली संपूर्ण माहिती येऊन जाईल. ही माहिती तुम्हाला योग्य असेल तर या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओके बटनावर क्लिक केल्यानंतर पुन्हा प्रोसीड पुढे जा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी नवीन पेज ओपन झाल्यावर या ठिकाणी जोही अर्जदार असेल त्याचा फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जे डॉक्युमेंट अपलोड करायचे असतील ते जेपीजी असो किंवा पीडीएफ मध्ये असो, जर जेपीजी फॉर्मेटमध्ये असेल तर शंभर केबीच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे आणि पीडीएफ फॉर्मेटमध्ये असेल तर पाचशे केबी पर्यंत चालू शकेल. तर मित्रांनो या ठिकाणी फोटो प्रूफ मध्ये आपल्याला Aadhaar card, driving licence, election card आणि पॅन कार्ड आणि पासपोर्ट या आहे ऑप्शन पैकी या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. तर या ठिकाणी मी आधार कार्ड निवडलं आणि पॅन कार्ड निवडलं. त्यानंतर मित्रांनो ऍड्रेस प्रूफ या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड टाकता येतं, राशन कार्ड आणि इलेक्ट्रिसिटी बिल या तिन्ही ऑप्शन पैकी एक ऑप्शन निवडून आपल्याला कागदपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जन्मतारखेत जर बदल करायचा असेल तर या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट आणि बोनाफाईड सर्टिफिकेट या ठिकाणी दोन ऑप्शन आहे. तर या दोन्ही ऑप्शन पैकी एक ऑप्शन या ठिकाणी आपण निवडू शकतो. त्यानंतर लीगल डॉक्युमेंट, तर मित्रांनो आपण नावात बदल करण्यासाठी लीगल डॉक्युमेंट काय काय या ठिकाणी जोडणार आहे. तर या ठिकाणी चार ऑप्शन असेल, marriage certificate, living certificate, affidavit आणि बर्थ सर्टिफिकेट. यापैकी जे चार ऑप्शन असेल तर या ठिकाणी मी ॲफिडेव्हिट निवडलेला आहे. त्यानंतर ऍप्लिकेशन फॉर्म, मित्रांनो जोही ऍप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी आपण डाउनलोड करून घेतला आहे तो ऍप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी आपण अपलोड करायचा आहे. तर ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये आपल्याला लिहायचं काय आहे ही माहिती या ठिकाणी सर्वप्रथम समजून घ्या. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम फॉर्म ओपन करावा लागेल. या ठिकाणी मी फॉर्म ओपन करून घेतोय. अशा प्रकारे मित्रांनो जोही फॉर्म आपण डाउनलोड केला होता तो फॉर्म या ठिकाणी आपण ओपन करून घेतला. जे आपलं अगोदरचं नाव असेल तर पहिल्या नावामध्ये जे जुने नाव आहे ते नाव या ठिकाणी असं भरून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे हे नाव या ठिकाणी भरल्यानंतर हे नाव जुनं नाव आणि जेही आपल्याला नावात बदल करायचा असेल नवीन नाव या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर जोही अर्जदार असेल त्यांची जी जुनी सही असेल, अंगठा असेल या ठिकाणी आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी नाव बदलण्याचं कारण, जे नाव बदलण्याचं कारण असेल ते या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जशी नवीन नाव असेल ते नवीन सही किंवा अंगठा असेल तर अंगठा या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा असेल. त्याचबरोबर पत्रव्यवहारचा जोही व्यवहार असेल, जोही ऍड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, नाव असेल ते या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे कागदपत्र आपल्याला विहित अर्जामध्ये अपलोड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी आता अपलोड करणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्र आपण या ठिकाणी अपलोड करून घेतली. त्यानंतर शेवटचं जे ऑप्शन आहे अपलोड डॉक्युमेंट यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर समोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल.
तर मित्रांनो अशा प्रकारे एक नवीन विंडो या ठिकाणी ओपन झाली. याही विंडोमध्ये जेही आपला या ठिकाणी करेक्शन असेल, नाव असेल, जन्मतारीख असेल या ठिकाणी पूर्ण येऊन जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी एस सी आणि एन टी किंवा व्हीजेएनटी कॅटेगरीचे जर अर्ज जर असेल तर त्यांना दोनशे पस्तीस रुपयाचं चलन लागणार आहे. ओपन ओबीसी साठी या ठिकाणी पाचशे तेवीस रुपये मित्रांनो चलन करावं लागणार आहे. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे चार ऑप्शन दिसतील, wallet, net banking, credit, debit, I M P S. या ठिकाणी या चारही ऑप्शन पैकी आपण चलन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी तीन नंबरचा ऑप्शन निवडलं. तीन नंबरचा ऑप्शन निवडल्यावर या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी प्रोसीड टू पेमेंट यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा एक नवीन विंडो या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी ऑप्शन पेमेंटचं ऑप्शन पुन्हा पाच सहा ऑप्शन या ठिकाणी दिसून जाईल. Net banking, credit, debit card, Q R, wallet, U P I यापैकी जेही ऑप्शन असेल मित्रांनो ते ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी क्यू आरचा ऑप्शन आपण निवडणार आहे. यावर ऑप्शन निवडल्यावर मेक अ पेमेंट आपल्याला यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारे बारकोड ओपन होईल. बारकोड म्हणून आपल्याला चलन करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी बारकोड स्कॅन करायचा आहे. स्कॅन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ऑटोमॅटिक चलनचं ऑप्शन येऊन जाईल. ऑप्शन केल्यानंतर तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी आपण चलन करून घेतलं आणि आपल्याला पावती रिसिप्ट सुद्धा या ठिकाणी जनरेट झाली. तर आपल्याला जी पावती असेल ही पावती आपल्याला या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे किंवा प्रिंट मारून घ्यायची आहे, कारण की या पावतीवर जोही ऍप्लिकेशन नंबर आहे हा ऍप्लिकेशन नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून आपलं गॅझेट डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर हे गॅझेट डाउनलोड कसं करायचं हेही मी तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम मित्रांनो या ठिकाणी जोही आपल्याला जो अर्ज क्रमांक असेल हा अर्ज क्रमांक या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅझेटी डाउनलोड यावर नवीन विंडो टाकून गॅझेटी डाउनलोड क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला व्ह्यू गॅझेटी जे एक नंबरचं ऑप्शन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सॉरी थोडंसं चुकलं, या ठिकाणी जे दोन नंबरचं ऑप्शन आहे चेक ऍप्लिकेशन स्टॅटस यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी एक नवीन विंडो ओपन होईल. एक नंबरचं जे ऑप्शन आहे या ठिकाणी सर्च आपल्याला क्लिक करून या ठिकाणी दोन नंबरचं ऑप्शन निवडायचा आहे आणि जो ऍप्लिकेशन नंबर असेल तो या ठिकाणी आपल्याला कॉपी पेस्ट करायचा आहे आणि सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो हा अर्ज आपण आताच भरल्यामुळे या ठिकाणी दिसणार नाही, आपल्याला एक दोन दिवसांनी या ठिकाणी सर्च करून ऑप्शन टाकून या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपलं गॅझेट डाउनलोड झालं, या ठिकाणी जनरेट झालं, त्या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन येईल, डाउनलोड करून आपण या ठिकाणी प्रिंट मारून घेऊ शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे गॅझेट कसं काढायचं ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला कळालीच असेल. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.